धनगर समाजाच्या आरक्षण मागणीकरिता मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईलमध्ये आंदोलन करण्यात आलं. राज्यातील धनगर समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये शासनानं समावेश करावा आणि एस टी प्रवर्गाचे धनगर समाजाला आरक्षण मिळावे या मागणीकरिता धनगर समाजाच्या वतीनं दे- गेल्या अनेक वर्षापासनं विविध मार्गानं आंदोलन राज्यभर गेल्या धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं, न्याय हक्काच्या मागणीसाठी पंढरपूर इथं आमरण उपोषणही सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून मेहकर तालुक्यामध्ये कुठेही टॉवरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा उपविभागीय पोलीस अधिकारी मेहकर यांना एका निवेदनाद्वारे गजानन बोरकर यांनी दिला होता. अखेर धनगर समाजाच्या आरक्षणाकरता गजानन बोरकर यांनी शेलगाव देशमुख येथील बी एस एन एल कंपनीच्या टॉवरवर चढून शोले स्टाईलनं आंदोलन सुरू केलं असून सदर आंदोलनाला शेलगाव देशमुख येथील धनगर समाज बांधवांचा पाठिंबा मिळत आहे. यावेळी डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरनाथ नागरे, पोलीस उपनिरीक्षक संदीप साळवे, सतीश मुळे आणि पोलीस कर्मचारी वृंद यांच्यासह महसूल विभागाचे प्रभारी तहसीलदार अजय पिंपरकर, मंडलाधिकारी रामराव चनखोरे, पिसे सोनुने, तलाठी ठोणे, माजी जिल्हा परिषद सभापती राजेंद्र पळसकर, विजयराव जाधव यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलनकर्ता गजानन बोरकर यांच्याशी चर्चा करून मान्यवरांच्या हस्ते निंबू पाणी देऊन आंदोलन सोडलं. यावेळी गावातील एकनाथ खरात, धनंजय रवंदळे, मुरलीधर लांभाडे यांच्यासह धनगर समाज बांधव, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आमचं जे आंदोलन चालू आहे, आमचा जो समाज बांधव या ठिकाणी घरादाराची पर्वा न करता आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून समाजासाठी रात्रंदिवस झटणारा आमरण उपोषण योद्धा गजानन भाऊ बोरकर या ठिकाणी शेलगावमध्ये येऊन आंदोलन करीत आहे. त्यासाठी सर्व समाज बांधव.
प्रतिनिधी गजानन नरवाडे, मेहकर, बुलढाणा.